नाही, हे बघा की मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो, या दोन्ही समाजामध्ये नव्वद टक्के लोक, मी नव्वद टक्के म्हणेल की शेतीवरती अवलंबून आहेत आणि त्याच्यामुळे हा शेतीचा पोसंदा यावर्षी जी अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे त्या अतिवृष्टीमुळे एवढा संकटात आलेला आहे की पुढचे दोन तीन वर्षे तो त्या आर्थिक संकटातून सावरणार की नाही सावरणार याविषयी आमच्या मनामध्ये शंका आहे. तर त्या पूर्ण शेतकरी वर्गाचे आणि शेतमजुरांचे काय हाल होतील याविषयी म्हणजे एवढं मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि अशा वेळेस सरकार म्हणून सरकारची एक जबाबदारी आहे की या शेतकऱ्याला जो संपूर्ण जगाला नाही तर देशाला नाही तर महाराष्ट्राला आणि गावखेड्याला पोचतो, जे ते अन्न उगवतात त्याच्या भरोश्यावरती आम्ही दररोज अन्न खातो, अशा या शेतकरी शेतमजुराला मदत करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या चर्चेमध्ये सुद्धा आंदोलनामध्ये सो सुद्धा मुद्दा घेतला होता की अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित आर्थिक मदत करावी आणि सरकारने तशा प्रकारचे पंचनामे करून दिवाळीपूर्वी आर्थिक मदत करण्याची घोषणा केलेली आहे. आम्ही त्या दिवसाची वाट बघतो आहे की ज्या दिवशी या शेतकऱ्यांना सरकारकडून पहिला हप्ता मिळेल.